संभाजी महाराज व्यसनी असं रेखटलंय काहींनी. काही काही नाटकात तर एंट्रीच ग्लास घेऊन दाखवली. अरे कुठून लागला शोध? काफी खान तो औरंगजेबाच्या दरबारात होता अकबारी. आपल्या साताऱ्याला ग्राउंडफ नावाचा इतिहासकार होता, त्याने मराठ्यांचा इतिहास लिहिला. आधार त्या काफी खानचा घेतला. त्या काफी खाननं संभाजी राजांचं वर्णन करताना लिहून ठेवलंय, तो संभाजी स्वतःच्या बळावर, शौर्याच्या बळावर एवढा बुलंद आणि बलाढ्य झालाय की कोणी शत्रू त्याच्यावर आक्रमण करायला धजावेनाच. जणू संभाजी राजाला आता सत्तेची नशा चढलीये काय लिहितोय तो. संभाजी महाराज स्वतःच्या शौर्याच्या बळावर एवढा बुलंद आणि बलाढ्य झालाय की कोणी शत्रू त्याच्यावर आक्रमण करायला धजावेनाच. जणू काय त्याला सत्तेची नशा चढलीये. याचंच भाषांतर ग्रँडफनी इंग्रजीत केलंय. सत्तेची नशा चढलेला राजा, Intoxicated with the wine of valiant pride. भाषांतर अगदी बरोबर आहे, पण आमचं इंग्रजी उत्तम आहे त्यामुळं आम्ही वाचलं. Intoxicated with the wine of valiant pride. Intoxicated with the wine, wine घेत होते संभाजी महाराज. लावला अनुमान. एक पत्र मिळालंय म्हणे, संभाजीराजांनी पोर्तुगीजांना पाठवलंय, आम्हाला दारूची 2 पिंप द्या. एकजण म्हटला, मागवला असेल स्टॉक रे. काय रे? अरे मागवलेली दारू प्यायची नाही, मागवलेली दारू तोफेला लागणारी दारू आहे. एवढी जर तुम्हाला लिहिणाऱ्याला कळत नसेल तर तुम्ही लिहिताना घेतलेली का, याचं संशोधन होणं गरजेचं आहे. सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही संभाजीराजांना, सुपारीच्या खांडाचं सुद्धा. अरे 32 वर्ष झुंजत राहिलाय छाव्यासारखा, अजिबात नाही व्यसनी, माणसाला नाही शक्य होत. अरे बेफाम अत्याचारानं अन्याय सोसले, 40 दिवस औरंगजेबाच्या छावणीत, सहन होत नाही. शरीर संपदा तशी असावी लागते. आपल्या राजानं ती कमावलीये, कमावलीये. एकही व्यसन नाही त्यांना, एकही. आणखी काही आरोप केले गेले संभाजीराजांवर. संभाजीराजे दिलेर खानाला जाऊन मिळाले. संभाजीराजे फुटीर, छत्रपतींचा पुत्र मोगलांना सामील नाही. शिवाजीराजे कर्नाटकच्या स्वारीवर निघालेत, सगळं सैन्य त्यांच्यासोबत आहे.
त्यावेळी बहादूरगडाला दिलेर खान आलाय, तो स्वराज्यावर आक्रमण करायची भीती आहे. महाराजांनी आदिलशाही आणि गोवळकोंड्यात भांडणं लावून दिलीत, त्यामुळे ते स्वराज्यावर आक्रमण करणार नाहीत. पण दिलेर खान मोकळा आहे. आपण कर्नाटकात निघाल्यावर दिलेर खान आक्रमण करू नये यासाठी त्याला रोखण्याची जबाबदारी शिवरायांनी संभाजीराजांना दिली आहे. त्यांना शृंगारपूरचं सुभेदार म्हणून नेमलंय आणि ससैन्य शिवराय बाहेर असताना निव्वळ बुद्धीच्या बळावर संभाजी राजांनी दिलेर खानाला रोखलंय. राजे येईपर्यंत रोखलंय आणि त्यावेळी पत्रव्यवहार केलाय. आम्हाला पराक्रमाची संधी हवी, आम्हाला आमचा पराक्रम दाखवायचाय. इथं स्वराज्यात ते शक्य होईना, मला संधी द्यावी. दिलेर खानने लगेच उलट टपाली पत्र पाठवलं. अरे तू तिथं गप्प काय बसलाय? औरंगजेबाची इच्छा आहे सह्याद्री जिंकायची. तू ये, चल ये माझ्याकडं, आपण दोघं मिळून सगळा दख्खन जिंकू. संभाजी राजांनी त्याला उलट टपाली कळवलं. या राज्याची जबाबदारी माझ्यावर सोपवून माझे वडील परराज्यात गेले आहेत. ते परत येईपर्यंत मी तुझी जबाबदारी स्वीकारू शकत नाही. म्हणजे संभाजीराजे येतोही म्हणत नाही आणि संभाजीराजे येत नाही असंही म्हणत नाही. निव्वळ झुलवत ठेवले. राजे परत आले. पन्हाळ्यावर दोघांची चर्चा झाली, बुतं झालं आणि मग राजे रायगडावर गेले. यथाकाळ निरोप पाठवू सांगून मध्ये 6-7 महिने गेले. आता संभाजीराजांना पळूनच जायचं होतं तर राजे कर्नाटकात असतानाच ते सोपं होतं. आणि मग एके दिवशी रायगडावरून राजांचं पत्र येते, आपण रायगडास न येता परळीस जाणे उचित. आणि मग संभाजीराजे निघाले तिथून. आता परळी म्हटलं की पुन्हा समर्थ रामदास स्वामींचा उल्लेख आला. मग संभाजीराजे बिघडलेले होते, त्यांना मार्गदर्शनाची गरज होती, म्हणून शिवरायांनी त्यांना समर्थांकडे पाठवलं. पण त्या क्षणी समर्थ महाराज परळीच्या किल्ल्यावर हजरच नव्हते आणि राजांना हे माहिती असलंच पाहिजे. कानोकान खबरी असतात त्यांच्याकडं. मग ज्या काळात समर्थ परळीच्या किल्ल्यावर नाहीत त्याच काळात संभाजींना तिथं पाठवायचा उद्देश काय? आणि परळीपासून 13 मैलांवर माहुलीला दिलेरखानची लोकं आलीत, तिथून अवघ्या 13 मैलावर जाऊन संभाजीराजे मोघलांना सामील झाले. हा सगळा परिक्रमेचा भाग बघितला तर संभाजीराजांनी पळूनच जावं यासाठी हे जाणीवपूर्वक केलेलं नियोजन आहे. कारण वस्तुस्थिती ती आहे. शिवाजीराजे कर्नाटकावरून परत आलेत. सैन्य थकलंय, शस्त्र मोडलीत, दिलेरखानाशी लगेच मुकाबला करू शकत नाही. यासाठी आणखी काळ दिलेरखानाला रोखणं गरजेचं आहे म्हणून शिवरायांनी संभाजीराजांना सांगितलंय, जा त्यांच्याकडं रोखून धरा. आणि हीच चाल शिवाजीराजांनी आधी एकदा खेळली आग्र्याच्या भेटीवरून परत आल्यावर. औरंगजेब आता हल्ला करणार हे बघितल्याबरोबर शिवरायांनी पुन्हा माफीचं पत्र पाठवलंय. आमच्याकडून चूक झाली, आम्ही तुम्हाला न सांगता आलो, असू द्या, आता माझा पुत्र पुन्हा मनसबदार म्हणून घ्या. आणि संभाजींना पुन्हा त्यांनी मुआझमकडं पाठवलं आणि तेच याही वेळी केलं. संभाजी महाराजांना त्यांनी पुन्हा दिलेरखानाकडे पाठवले आणि जेवढा काळ संभाजी राजे दिलेरखानाकडे आहेत तेवढा काळ दिलेरखानानं एकदाही स्वराज्यावर हल्ला केला नाही. भूपाळगडाचा एकच किस्सा, पण त्या भूपाळगडाबद्दल संभाजीराजे बाकरे नावाच्या ब्राह्मणाला दानपत्रात ते स्वतः लिहितात. तो दिलेर भूपाळगडाची इच्छा धरून माझ्यासमोर आला, त्यावेळी शंकरासारखा मी माझा तिसरा नेत्र उभारून क्रोध प्रकट केला. म्हणजे सरळ आहे, संभाजी राजांची इच्छा नाही स्वराज्यावर आक्रमण करायची. एवढी एकच घटना, पण तोही गड मराठ्यांनी लगेच जिंकून घेतलाय. संभाजीराजे जोपर्यंत दिलेरखानाकडे आहेत तोपर्यंत दिलेरखानाने स्वराज्यावर आक्रमण केलेलं नाही आणि संभाजी महाराजांनी ते जाणीवपूर्वक होऊ दिलं नाही. पण याच काळात शिवाजीराजे मात्र मोघलांचे किल्ले घेत निघाले. ज्याचे समुद्रावर अधिपत्य असेल तोच या भारताचे स्वातंत्र्य अबाधित राखू शकेल, हे शिवाजी महाराजांचे विचार होते. आणि याच विचारांचे पालन करीत संभाजीराजांनी महाड, जैतापूर, कल्याण, राजापूर या चार नवीन ठिकाणी आरमाराची केंद्रे उभी केली. जहाज बांधणीचे काम सुरू केले. पाण्यावरचा पहिला तरंगता तोफखाना संभाजी राजांनीच बनवला. छत्रपती शंभूराजेंना मानाचा मुजरा. जय रौद्र शंभूराजे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.